शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी त्यांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर नगरसेवक आगमन झालेलं आहे. कृपया नवीन शेठ गवळी या ठिकाणी लक्ष द्यायचंय बघा. अनेकांनी हौस म्हणून घर बांधले.
हे स्मारक झाल्यानंतरची पहिली जयंती आपल्या हक्काच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकामध्ये आपण साजरी करतोय. त्यानिमित्त आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. मला वाटतं सगळ्यांची स्वप्नपूर्ती या निमित्ताने झालेली आहे. स्मारक उभं राहिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा राहिलेला आहे. मी काल परवा असाच फेरफटका इकडे दर्शन घेण्यासाठी आलो होतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, तर खाली काय काम चालू आहे ते बघायला आलो मी. खाली जे काम झालेलं आहे, मला वाटतं Maharashtra मध्ये हे एकुलतं एक असं स्मारक असेल की त्या स्मारकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन प्रवास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष, हे स्मारक आपल्याला जे आहे हे आपल्याला शिकवणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष कसा केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला जे काही दिलं ते या स्मारकामधून जे आहे हे प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक मुलाला, पुढच्या पिढीला गोळेजी या स्मारकामधून कळेल. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण स्मारक, चवदार तलावाचं आंदोलन असेल, त्याचबरोबर काळाराम मंदिर असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत एका वेगळ्या फॉर्मॅटमध्ये जे आहे या स्मारकामध्ये उभ्या राहिलेल्या आहेत. काही कालावधीनंतर जे आहे हे स्मारक देखील लोकांच्या सेवेमध्ये येणार आहे. खूप समाधान या ठिकाणी वाटतंय आज या निमित्ताने येऊन. आपल्या सगळ्यांचं, सगळ्या कमिटीचं खूप खूप अभिनंदन मी सगळ्या तमाम कल्याण पूर्वेच्या जनतेच्या माध्यमाने करतो की आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने जे आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एवढं भव्य दिव्य स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. खूप खूप सगळ्यांचं अभिनंदन आणि पुन्हा एकदा सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.
हॅलो.
गोळेजींनी गाणं गायलं, सुभेदाराच्या पोरानं बोल बोल.
सुभेदाराच्या पोरानं बांधलाय रे, पुस्तकासाठी हाय हाय बांधला.
अरे, याच्यावरती मला बोलायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून बांधलाय, तुम्ही सगळ्यांनी मिळून बांधलाय डॉक्टर बाबासाहेबांचा स्मारक.
देताय तुम्ही आमच्या पोटावर.
मला वाटतं आपण सगळ्यांची आज मेहनत आज या.